नमस्कार मित्रांनो, आज आपण सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सागरी अभयारण्याची माहिती पाहणार आहोत. सिंधुदुर्ग सागरी अभयारण्य हे महाराष्ट्रातील कोकण किनारपट्टीवरील मालवण येथे वसलेले राज्यातील एकमेव सागरी अभयारण्य आहे. ते सुमारे 351 चौ किमी परिसरात पसरलेले आहे. 1987 साली या परिसरातील निसर्गवैविध्य जपण्यासाठी या अभयारण्याची निर्मिती करण्यात आली. सिंधुदुर्ग सागरी अभयारण्याची खास ओळख म्हणजे निरभ्र नितळ पाणी, समृद्ध प्रवाळभित्ती, कॉरल रीफ्स, दुर्मिळ सागरी वनस्पती आणि असंख्य सागरी जीवसृष्टीचे विशाल जग. येथे डॉल्फिन, कासव, विविध रंगांचे मासे, समुद्री शैवाल, सीहॉर्स, जेलीफिश, स्क्विड, ऑक्टोपस तसेच शेकडो प्रजातींचे जलचर आपले अस्तित्व टिकवून आहेत. शिवछत्रपतींनी बांधलेला सिंधुदुर्ग किल्ला या अभयारण्याला ऐतिहासिक वैभवाची जोड देतो. या किनाऱ्यावर आढळणाऱ्या प्रवाळभित्ती समुद्री जगतातील वनराज मानल्या जातात, कारण या भित्ती हजारो सागरी प्रजातींना निवारा, अन्न आणि जीवनचक्र चालू ठेवण्यासाठी आवश्यक पर्यावरण निर्माण करतात. समुद्रातील हा परिसंस्था तितकीच नाजूक असल्यामुळे तिचे संवर्धन अत्यंत महत्त्वाचे आहे. प्लास्टिक, प्रदूषण, बेकायदा मासेमारी आणि बेफाम पर्यटनामुळे सागरी जीवसृष्टीला धोका निर्माण होऊ शकतो. त्यामुळे स्थानिक प्रशासन, मत्स्यव्यवसाय विभाग आणि पर्यावरणप्रेमी संस्था मिळून येथील निसर्ग जपण्यासाठी सतत मोहिमा राबवतात. Scuba diving, snorkelling, dolphin safari आणि अंडरवॉटर फोटोग्राफी यांसारख्या उपक्रमांमुळे जगभरातील पर्यटक येथे आकर्षित होतात. मात्र पर्यटन वाढतानाच पर्यावरण संरक्षण ही जबाबदारी देखील वाढते. सिंधुदुर्ग सागरी अभयारण्य हा केवळ पर्यटनाचा केंद्रबिंदू नसून तो समुद्रातील जैवविविधतेचा जिवंत खजिना, शाश्वत पर्यावरणाचा श्वास आणि भविष्यासाठी जपावे असा अमूल्य वारसा आहे. समुद्र आपल्याला देणारी संपत्ती अखंड टिकून राहावी यासाठी निसर्गाचा उपयोग करा, पण निसर्गाचा अपमान करू नका, हा संदेश हे अभयारण्य जणू प्रत्येकाला शांतपणे देत असते. आज आपण सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सागरी अभयारण्याची माहिती पाहिली. आपल्याला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो.